सर्वप्रथम माननीय श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना मुस्लिम समाजातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि गुढीपाडव्याच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा. माननीय नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसलेंनी जे निवडणुकीपूर्वी आश्वासने दिली होती मुस्लिम समाजाला, सातारा जिल्ह्यातील म्हणा किंवा सातारा त्यांच्या मतदारसंघातील म्हणा किंवा सातारा शहरातील म्हणा, ही सर्व आश्वासनं त्यांनी पूर्ण करण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्याची सुरुवात आत्ता त्यांनी पाच कोटीचा निधी मंजूर केलेला आहे मुस्लिम समाजासाठी. त्यातलं सातारा शहरासाठी आणि सातारा शहरासाठी दोन करोड पंच्याण्णव लाखाचा निधी मंजूर झालेला आहे. त्यात कब्रस्तानचे सुशोभीकरण आहे, विद्युतीकरण आहे, रस्ते बांधणी आहे, गेटचं काम आहे आणि एक शेडचं, नमाजासाठी शेडचं, जे पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात मुस्लिम समाजाला तिथं त्रास होतो ते समोर बघून त्यांनी शेडचं सुद्धा निधी मंजूर केलेला आहे आणि संरक्षण भिंतीचं सुद्धा काम आहे आणि सदर बाजार कब्रस्तानसाठी बी, ईदगासाठी बी निधी मंजूर झालेला आहे. तसेच कुडाळ, मेढा, सरताळे ह्या भागासाठी सुद्धा त्यांनी निधी मंजूर केलेला आहे. आणि आम्हाला अजून त्यांनी सांगितलेलं आहे, जेथे जेथे गरज असेल तिथं सामाजिक कामासाठी, पर्सनल कामासाठी मी काही करणार नाही, सामाजिक काम जिथे असेल तिथे मी भरपूर तुम्हाला सहकार्य करणार आहे. तर मुस्लिम समाजाच्या वतीने सातारा जिल्ह्यातील म्हणा किंवा सातारा शहरातील म्हणा, मुस्लिम समाजाच्या वतीने आम्ही सर्व त्यांचे आभारी आहोत आणि
शुभेच्छा एकदा.
आणि मुस पुन्हा एकदा शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना वाढ वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तसंच त्यांनी प्रगती करत राहावं आणि त्यांची उंची दिवसेंदिवस वाढत राहो ही आम्ही अल्लाचरणी दुआ करतो.
पुन्हा एकदा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.